उत्तर काश्मीरमधील Bandipura भागात सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक सुरूच आहे. इथल्या कुलनार बाजीपोरा भागामध्ये काही दहशतवादी लपल्याची माहिती सुरक्षा दलाला मिळालेली आहे आणि त्यामुळे इथे शोध मोहीम राबवली जाते आणि त्या दरम्यान सुरक्षा दलानं या संपूर्ण परिसराला वेढा दिलेला आहे. दहशतवादी आणि सुरक्षा दलामध्ये जोरदार चकमक सुरू आहे. यामध्ये काही जण जखमी झाल्याची सुद्धा माहिती मिळते. गेल्या 2 दिवसांमध्ये बांदीपुरामध्ये सुमारे 7 दहशतवाद्यांना अटक झाली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे यांच्याकडून. अश्विनी, आपण पाहतोय बांदीपोरामध्ये सध्या सुरक्षा दलाकडून शोध मोहीम राबवली जाते आणि याच वेळी चकमक सुद्धा झालेली आहे. काय अपडेट्स आहेत?
दोन अतिरेकी जे आहेत त्यांच्या घरावर उडवला गेला त्यांचे घर आणि जे शोध मोहीम आहे ते वेगवेगळ्या ठिकाणी आता चालू आहे. मी आता पहलगामच्या दिशेने पहलगामचा जो जंगली भाग आहे तिथे जो रस्ता बैसरन इथे जातोय त्या दिशेने आम्ही आता निघालेलो आहेत. आपण बघू शकता की ही किती मोठा जंगल आहे आणि जे रस्ता आहे ते खूप दुर्गम आहे. तुम्हाला खाली मी दाखवतो, आपण बघू शकता की ही दरी आपण खाली बघू शकता. आपण खूप वरती आलेलो आहोत आणि तिथे चालू आहे जिथे अतिरेक्यांनी हल्ला केला होता आणि 27 जण यामध्ये मृत्युमुखी पडले. Maharashtra चे 6 लोक होते आणि खूप जण Maharashtra चे जे होते ते जखमी पण झाले आहेत. आपण याच रस्त्यावरून वरती जातो, बहुतेक असाच रस्ता वापरून अतिरेकी पण वरती गेले होते जिथे बैसरन जो जागा आहे तिथे त्यांनी हल्ला केला आणि तिथे जे आपले भारताचे वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले जे टुरिस्ट होते ते सगळे त्यांच्या हल्ल्यात ते सगळे मृत्युमुखी पडले. आपण ह्या जंगलच्या भागात बघू शकता किती घना जंगल आहे आणि याच जंगलाचा फायदा घेऊन अतिरेकी वरती गेले आणि त्यांनी हल्ला केला.
अगदी आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय अनेकदा सुरक्षा दल आणि तिथे दहशतवाद्यांबरोबर चकमक झालेली आहे. सध्या किती सुरक्षा दलाचे जवान तिथे तैनात करण्यात आलेले आहेत?
जवळपास 15 किलोमीटरच्या दायऱ्यात जिथे आता आम्ही उभा आहोत ती याच्या 15-20 किलोमीटरच्या दायऱ्यात 200-200 मीटरवर CRPF आणि Jammu Kashmir पोलीसचे जे जवान आहेत ते सगळे उभे आहेत आणि जवळपास 70,000च्या आसपास आर्मी, Jammu Kashmir चे जवान, CRPFचे जवान हे सगळे उभे आहेत आणि जे अतिरेकी आहेत त्यांचा शोध मोहीम चालू आहे. आणि यामधले 2 आतंकी ज्यांची बहुतेक जाणीव जे आपले सुरक्षा एजन्सीज आहेत, यंत्रणा आहेत त्यांना पडली होती आणि त्यांचं जे घर आहे ते आता उद्ध्वस्त केला गेला आहे, उडवला गेला आहे आपले जे जवान आहेत त्यांच्याकडून. आम्ही त्याच दिशेने आता चाललो आहोत जिथे अतिरेक्यांनी हल्ला केला होता. हा बैसरन ची घाटी आहे, पहलगामच्या वरती बैसरन जो ठिकाण आहे तिथे ही अतिरेकी हल्ला झाला होता. तिथे आपण आता चाललो आहोत. आपण खाली आपला दाखवतो किती खाली आपण दरी बघू शकता, खूप खाली दरी आहे आणि वरती आता आम्ही चाललो आहोत वरती जिथे ग्राउंड झिरो आपण जिथे घटना ही झालेली आहे, अतिरेक्यांची हल्ला झाला आहे त्या दिशेने.
अगदी अश्विनीजी, ज्या ठिकाणी दहशतवाद्यांनी बैसरणमध्ये हल्ला केलेला होता त्याच ठिकाणी तुम्ही सध्या चालला आहात.
सनी आरामात या, सांभाळून या.
तिथे जायला तुम्हाला पायी रस्ता आहे आणि त्या व्यतिरिक्त कुठलंच साधन नाहीये का? काय नेमकी माहिती आहे?
इथे खच्चर भेटतात जायला, पण आता सध्या तो पण बंद केला गेला आहे सुरक्षा कारणास्तव. आणि हे जे रस्ते आहेत खूपच आपण बघू शकता किती उबडखाबड रस्ते आहेत, जायला खूपच म्हणजे त्रास होतोय आणि तिथपर्यंत पोहोचायला अजून 1.5 ते 1.75 तास जाईल वरती चढायला.
अगदी तर आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे हे ज्या ठिकाणी बैसरणमध्ये दहशतवादी हल्ला झालेला होता त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि हे अतिशय कच्चे आणि खडकाळ रस्ते आहेत आणि यातून मार्ग काढत त्यांना पुढे जावं लागणार आहे.
सनी सांभाळून या.
हल्ला झाल्यानंतर तिथले खेचरांची सोय होती ती सुद्धा बंद करण्यात आलेली आहे आणि आमचे प्रतिनिधी आता त्या ठिकाणी जात आहेत. साधारण किती वेळ लागेल तुम्हाला ॲक्च्युअल त्या घटनास्थळी पोहोचायला अश्विनी?
हा जवळपास 1.5 ते 1.75 तास अजून इथे लागणार आहेत. आम्ही 25% आम्ही रस्ता जे आता पूर्ण केला आहे, अजून 75% आम्हाला जावा लागेल. आणि इथे खूप जे रस्ता आहे ते आपण बघू शकता की किती उबडखाबड रस्ते आहेत, तर खूप जायला म्हणजे सरळ रस्ता नाही आहे जिथे आपण वापर करून जाऊ शकतो. आणि जंगल आपण बघू शकता किती घना जंगल आहे. या जंगलाचा वापर करून असा रस्त्याचा वापर करून हे जे अतिरेकी आहेत ते वरती गेले आणि त्यांनी जे टुरिस्ट होते त्यांच्यावर हल्ला केला. Maharashtra चे 6 लोक त्यामध्ये मृत्युमुखी पडले आणि बहुतेक असे आहेत जे यामध्ये घायल पण झाले आहेत. Maharashtra सरकारमधून कडून जे इथे अडकलेले आपले Maharashtra चे जे टुरिस्ट होते त्यांना इथून स्पेशल फ्लाईट करून पाठवण्यात आला आहे. अजून काही लोक आहेत ज्यांना हे लोक पाठवतील.
अगदी अश्विनीजी, आपण पाहतोय अतिशय खडकाळ रस्ता आहे आणि तुम्हाला जाताना सुद्धा तिथे धाप लागते, कारण प्रचंड कच्चे रस्ते आहेत आणि यातूनच इथून मार्ग काढत तुम्हाला त्या बैसरणच्या मैदानाजवळ जायचंय, त्या मैदानामध्ये उतरायचंय आणि साधारण यासाठी 1.5 तास लागणार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे.
सनी आरामात ये.
अश्विनीजी, आपण पाहतोय पहलगामचा हल्ला झाला आणि त्यानंतर भारताने एक आक्रमक रोखठोक अशी भूमिका घेतलेली आहे आणि त्यानंतर आता पाकिस्ताननं कुरघोड्या करायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. गोळीबार सुद्धा पाकिस्तानकडून झालेला आहे. त्या संदर्भात काही माहिती आपल्यापर्यंत पोहोचली आहे का?
वो ग्राउंड जीरो जाने रहे, कितना दूर है अभी?
अश्विनीजी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
जल्दी पहुंच जाएंगे.
अश्विनी, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हाँ जी प्रेम दाखवा. हो, आता तुमची आवाज येते.
अगदी पाकिस्तानकडून
हो हो, येते येते आवाज.
सुद्धा आता कुरघोड्या व्हायला सुरुवात झालेली आहे, गोळीबार होतोय आणि तुम्ही साधारणतः अश्विनीजी, आपण पाहतोय एक बैसरणच्या ज्या ठिकाणी हल्ला झालेला होता त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे सध्या जात आहेत. अतिशय खडकाळ असा रस्ता आहे, अतिशय कच्चा असा रस्ता आहे आणि याच रस्त्यातून मार्गक्रमण करत त्या बैसरणमध्ये जावं लागतं आणि आता ते सध्या जात आहेत. बैसरणमध्ये सध्या काही नागरिक आहेत का तिथे आणि त्यांच्याशी तुमचा काही संवाद झालेला आहे का जे तिथे राहतात? काय त्यांची भावना आहे, काय त्यांनी तुम्हाला माहिती दिली आहे?
इथे इथे भाई रुक जा दादा, यहाँ इथे काही लोक आहेत त्यांच्याशी इकडे या ना, आइए इधर आइए, आइए इधर आइए ना, बात करते हैं. अरे आप बात कर लीजिए, आप लोगों को क्या परेशानी हो रही है उसके बारे में बताइए. आप यहाँ के हैं दादा, लोकल हैं आप? देखिए यहाँ पे इक्का दुक्का लोग दिखाई दे रहे हैं, कुछ जो यहाँ के रहने वाले हैं, लेकिन अभी वो बात नहीं कर रहे हैं. हम पूरी कोशिश कर रहे हैं आगे जाने की. आप देखिए इस रास्ते से होते हुए, सनी आगे आइए, या सनी पुढे.
आता बघू शकता आपण या रस्त्याने आपण आता पुढे चाललो आहेत आणि अजून 75% रस्ता अजून ही बाकी आहे जिथे तिथे पोहोचायला, जिथे अतिरेक्यांनी हल्ला केला होता आणि 27 जण मृत्युमुखी पडले. इथे सांभाळून खूप जावं लागत आहे, कारण तुम्ही रस्ते बघू शकता. आरामात आरामात सनी रस्ते दाखवा. हे रस्ते तुम्ही बघू शकता किती उबडखाबड रस्ते आहेत आणि जायला खूप सांभाळून जावं लागते. इथे खच्चर सुद्धा बंद केला गेला.
अगदी पूर्ण पूर्ण दगड आपल्याला या रस्त्यावर पाहायला मिळतोय.
आरामात आरामात.
आपण पाहतोय संपूर्ण रस्ता हा डोंगराळ भागातला आहे आणि इथून जाताना सुद्धा अक्षरशः धाप लागते, कारण दरीखोऱ्यातला हा रस्ता आहे आणि अतिशय कच्चा असा हा रस्ता आहे.
जंगलाच्या
आपण कल्पना करू शकतो ज्या वेळेला बैसरणमध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेला त्या पर्यटकांची एकच पळापळ झालेली होती. आपले प्राण वाचवण्यासाठी ते इथून पळालेले होते. त्यामुळे ते पळत असताना साधारण त्यांची काय अवस्था झालेली असेल, जे जखमी होते ते पळत होते त्यांची काय अवस्था झाली असेल याची कल्पना आपण या दृश्यांच्या माध्यमातून करू शकतो. आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे त्या ठिकाणी सध्या जात आहेत आणि या रस्त्यातूनच ते सध्या मार्गक्रमण करतायत. अश्विनी, सध्या अनेक ठिकाणी पाकिस्तानकडून गोळीबाराच्या घटना झालेल्या आहेत, त्याचबरोबर 2 अतिरेक्यांची घरं सुद्धा उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे.
खच्चरवाल्यांना दाखवा.
त्या संदर्भात काय माहिती तुमच्याकडे आहे?
दोन अतिरेक्यांची माहिती सुरक्षा यंत्रणाला मिळाली होती आणि त्याच माहितीवरून त्यांच्याकडे शोध मोहीम त्यांची चालू होती आणि आता त्यांच्या जो घर आहे तिथे जे सुरक्षा यंत्रणा आहेत ते उडवलेलं आहे त्यांच्या घर आणि आणखीन जे अतिरेकी आहेत त्यांच्या शोध मोहीम आता चालू आहे. या शोध मोहीमच्या अनुषंगाने जवळपास 50 ते 70 हजार जे वेगवेगळ्या जे यंत्रणा आहेत, आर्मी, Jammu Kashmir पोलीसचे लोक आणि CRPFचे जो अधिकारी आहेत ते सगळे आता याच कामावर आहेत आणि त्या अतिरेक्यांचे शोध चालू आहेत. आपण ह्या जंगलीच्या जे एरिया आहे तुम्ही बघून हे सांगू शकता की हे जे अतिरेकी आहे त्यांनी हल्ला करून त्यांना इथून पळायला खूप सोपा होता आणि त्यांना चूकी ही जे एरिया आहेत खूप घना जंगल आहेत, मोठमोठ्या पहाड्या आहेत, या पहाड्याचा वापर करून ते लोक इथून पळालेले आहेत. काही काश्मीरी आहेत त्यांच्याशी आपण बोलू जे खच्चर चालवतात. ये बताइए कि आप लोग का जिस दिन से ये अटैक हुआ उस दिन से सब कुछ बंद कर दिया गया था.
हाँ, तब से सब कुछ बंद है.
अच्छा,
जी.
कुछ छोड़ने की बातचीत कुछ आप लोगों ने करी कि क्या हो रहा है?
जी, अभी चल रहा है तो फाइनल अभी कुछ नहीं हुआ.
ऊपर अभी जाने दे रहे हैं?
नहीं, अभी नहीं, रोक रहे हैं।
अच्छा, रोक रहे हैं. जहाँ पे ये अटैक हुआ था वहां जाने दे रहे हैं कि नहीं?
हाँ, वहाँ पर जा रहे हैं, जो मीडिया वाले सब जा रहे हैं.
अच्छा, चलिए देखिए अभी मीडिया को फिलहाल मीडियाला आता सोडताहेत वरती जायला आणि हे लोक जे आहेत, तुम्ही आप लोग कितना इसका किराया लेते हैं?
इसका टूरिस्ट से तो अलग होता है, तो आप लोगों से पता नहीं.
अच्छा, चलिए देखिए हे सगळे जे आहेत ते खच्चर ऑपरेटर्स आहेत. जेव्हा ही अटॅक झाला तेव्हापासून सगळ्या जे इथून काम होता ते सगळे बंद करण्यात आला होता. आता परत येणारे 2-3 दिवसात हे सगळं परत सुरू होणार आहे.
अगदी तर आपण पाहतोय मिनी स्वित्झर्लंड असं ओळख असलेल्या या पहलगाममधील बैसरण या ठिकाणी पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालेला होता आणि त्याच ठिकाणी आता आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे सुद्धा जात आहेत. आपण पाहतोय अतिशय खडकाळ असा हा परिसर, अतिशय कच्चा असा हा रस्ता आणि या रस्त्यावरून तुम्हाला जर त्या बैसरण मैदानावर जायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला खेचरांचाच वापर करावा लागतो.
कितना लोग है भाई?
मात्र या हल्ल्यानंतर ही सेवा सुद्धा बंद करण्यात आलेली आहे आणि साधारण आता 1.5 तास इथून जाण्यासाठी लागणार आहे.
हाँ यार,
ज्यावेळेला हा दहशतवादी हल्ला झाला त्यावेळेला पर्यटकांची एकच पळापळ झालेली होती.
वो वाला आगे लो ना घोड़ा.
जीवाच्या आकंताने प्रत्येक जण ओरडत होता आणि जेव्हा आपला जीव वाचवण्यासाठी त्यांना पळावं लागलं तेव्हा त्यांना याच मार्गातून धावावं लागलेलं होतं. आणि आता सध्या आमचे प्रतिनिधी अश्विनी पांडे तिथे जात आहेत. अश्विनीजी, आपण पाहतोय आता अनेक जण या ठिकाणी येत होते, मात्र आता ही सेवा बंद करण्यात आलेली आहे. सध्या संपूर्ण परिसर बंद करण्यात आलेला आहे का? तिथल्या ग्रामस्थांना सुद्धा या ठिकाणी यायला बंदी आहे का?
कहीं से आप इसमें पाँव रखो,
हाँ, आराम से करना, जोर से नहीं। हाँ।
आराम से जंप करना, जोर से नहीं.
गिरेगा।
अश्विनी, आपण आता ज्या ठिकाणी चाललाय तो परिसर पूर्ण बंद करण्यात आलेला आहे का? त्याचप्रमाणे तिथले जे ग्रामस्थ आहेत, जे गावकरी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हा परिसर बंद करण्यात आलाय का? तर Jammu Kashmir च्या शापित नंदनवनातील पहलगाम हे तिथलं बैसरण हे ठिकाण आणि त्या ठिकाणी Zee 24 तासची टीम पोहोचलेली आहे आणि संपूर्ण तो रस्ता, तो भाग कसा आहे हे आपण या दृश्याच्या माध्यमातून पाहतोय. ज्याला पर्यटकांवर हल्ला झाला त्यानंतर अनेक त्यामध्ये लहान मुलं होती, वृद्ध व्यक्ती होत्या आणि त्या याच रस्त्यावरून धावत गेलेल्या होत्या.